बाबासाहेबांच्या अखेरच्या क्षणांची कथा. ते शेवटचे 24 तास. Dr Babasaheb Ambedkar शेवटचे सार्वजनिक ठिकाणी दिसले ते भारताच्या संसदेच्या वरिष्ठ सभागृहात म्हणजेच राज्यसभेत. 1956च्या नोव्हेंबर महिन्यातले शेवटचे 3 आठवडे बाबासाहेब दिल्लीबाहेर होते. 12 नोव्हेंबरला ते पाटणामार्गे काठमांडूला गेले. तिथे 14 नोव्हेंबरला जागतिक धम्म परिषदेला सुरुवात होणार होती. या परिषदेचं उद्घाटन नेपाळचे नरेश राजे महेंद्र यांनी केले. या कार्यक्रमात नेपाळच्या राजांनी व्यासपीठावर बाबासाहेबांना शेजारीच बसायला सांगितले. यापूर्वी असे कधीच घडले नव्हते. बाबासाहेबांचं बौद्ध जगतातील स्थान यावरून ठळक दिसून येते. काठमांडूत विविध स्थळांना लोकांच्या भेटीगाठीनं बाबासाहेब थकले होते. त्यात भारतात परतत असताना त्यांनी बौद्ध धर्मीय तीर्थस्थळांनाही भेटी दिल्या. काठमांडूत गौतम बुद्धांचं जन्मस्थान असलेल्या लुंबिनीला, ऐतिहासिक अशोक स्तंभाला, नंतर परतताना पाटण्याहून बुद्धगयेला बाबासाहेबांनी भेट दिली. या भल्या मोठ्या प्रवासानंतर 30 नोव्हेंबरला जेव्हा दिल्लीत परतले तेव्हा ते थकले होते. इकडे राज्यसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं होतं. मात्र प्रकृती बरी नसल्याने बाबासाहेबांना जाता येत नव्हतं. तरीही 4 डिसेंबरला त्यांनी राज्यसभेत अधिवेशनाला जाण्याचा आग्रह धरला. डॉक्टर मालवणकर बाबासाहेबांसोबत होते. त्यांनी तपासून जाण्यास हरकत नसल्याचं सांगितलं. बाबासाहेब राज्यसभेत गेले आणि दुपारीच परतले. दुपारी जेवल्यानंतर ते झोपले. बाबासाहेबांची संसदेतली ही शेवटची भेट ठरली. राज्यसभेतून आल्यानंतर बाबासाहेबांनी विश्रांती घेतली. त्यानंतर दुपारी सविता माईसाहेब आंबेडकरांनी उठवून कॉफी दिली. 26 अलीपूर रोडच्या बंगल्याच्या आवारातील हिरवळीवर बाबासाहेब आणि माईसाहेब गप्पा मारत बसले होते. तितक्यात तिथे नानकचंद रट्टू आले. 16 डिसेंबर 1956 रोजी मुंबईत धर्मांतर सोहळा आयोजित होता. बाबासाहेबांच्या हस्तेच नागपुरासारखं धर्मांतर व्हावं असं मुंबईतील नेते मंडळींना वाटत होतं. तिथे बाबासाहेब आणि माईसाहेब उपस्थित राहणार होते. मुंबईतील या धर्मांतर सोहळ्यासाठी जाण्यासाठी 14 डिसेंबरच्या तिकीट आरक्षणाची चौकशी बाबासाहेबांनी रट्टूंकडे केली. प्रकृती पाहता बाबासाहेबांनी विमानानं जावं असं माईसाहेबांनी म्हटलं. मग त्यानुसार विमानाच्या तिकिटाची व्यवस्था करण्याचे बाबासाहेबांनी रट्टूंना सांगितलं. नंतर बराच वेळ बाबासाहेब रट्टूंना टायपिंगचा मजकूर सांगत होते. नंतर 11, 11:30च्या सुमारास बाबासाहेब झोपले आणि रट्टूंनाही उशीर झाल्यानं ते तिथेच बंगल्यात झोपले.
5 डिसेंबरला म्हणजेच निधनाच्या आगल्या दिवशी सकाळी 8:30च्या दरम्यान बाबासाहेब उठले. माईसाहेबांनी चहाचा ट्रे नेत त्यांना उठवलं. तिथेच दोघांनी चहा घेतला. तितक्यात ऑफिसला जाण्यासाठी निघालेले नानकचंद रट्टू तिथे आले. तेही चहा प्यायले आणि निघाले. बाबासाहेबांना प्रातःविधी उरकण्यासाठी माईसाहेबांनी मदत केली. मग न्याहारीसाठी टेबलावर आणून बसवलं. बाबासाहेब, माईसाहेब आणि डॉक्टर मालवणकर अशा तिघांनी एकत्रित न्याहारी केली आणि नंतर बंगल्याच्या व्हरांड्यात गप्पा मारत बसले. बाबासाहेबांनी वर्तमानपत्र वाचले. मग माईसाहेब औषधं इंजेक्शन देऊन स्वयंपाकघरात कामाला गेल्या. बाबासाहेब आणि डॉक्टर मालवणकर तिथेच गप्पा मारत बसले. मग माईसाहेब 12-12:30 वाजण्याच्या सुमारास बाबासाहेबांना जेवणासाठी बोलवायला गेल्या. तेव्हा बाबासाहेब लायब्ररीत लिहित वाचत बसले होते. The Buddha and his Dhamma या पुस्तकाच्या प्रस्ताव लेखनाचं काम ते पूर्ण करत होते. बाबासाहेबांना माईसाहेब जेवायला घेऊन आल्या. जेवण झाल्यावर बाबासाहेब झोपले. दिल्लीतल्या घरात खाण्यापिण्याच्या वस्तूंसह पुस्तकांपर्यंत माईसाहेब स्वतः खरेदी करत असत. बाबासाहेब संसदेत गेले असताना किंवा झोपलेले असताना त्याही कामं करत. 5 डिसेंबरलाही बाबासाहेब झोपलेले असतानाच त्या खरेदीसाठी बाजारात गेल्या. डॉक्टर मालवणकर त्याच रात्री म्हणजे 5 डिसेंबरला विमानानं मुंबईला जाणार होते. त्यांना मुंबईला नेण्यासाठी काही खरेदी करायची होती म्हणून तेही माईसाहेबांसोबत बाजारात गेले. बाबासाहेब झोपलेले असल्यानं त्यांची झोपमोड टाळण्यासाठी ते न सांगताच गेले. दुपारी 2:30च्या सुमारास बाजारात गेलेले माईसाहेब आणि डॉक्टर मालवणकर संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास परतले. तेव्हा बाबासाहेब रागात होते. माईसाहेबांनी त्यांच्या डॉ. आंबेडकरांच्या सहवासात या आत्मचरित्रात म्हटलंय की, साहेब रागात येणं ही काही नवीन गोष्ट नव्हती. त्यांचे पुस्तक जरी जागेवर सापडलं नाही, पेन जागेवर सापडलं नाही तर साहेब सारा बंगला डोक्यावर घेत. जरासे मनाविरुद्ध घडले वा अपेक्षेप्रमाणे झाले नाही की त्यांचा रागाचा पारा चटकन वर चढे. त्यांचा राग म्हणजे गडगडाट वाटे. पण साहेबांचा राग क्षणिक असे. हवे असलेले पुस्तक, वही वा कागद सापडला म्हणजे दुसऱ्या क्षणी त्यांचा राग कोठे पळून जात असे. बाजारातनं आल्यावर त्या थेट बाबासाहेबांच्या खोलीतच गेल्या. आपण वाट पाहत असल्याचं बाबासाहेबांनी सांगितलं. मग त्यांना समजावून माईसाहेब बाबासाहेबांसाठी कॉफी बनवण्यासाठी थेट स्वयंपाकघरातच गेल्या. रात्री 8 वाजता जैन धर्मगुरू आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या शिष्टमंडळाची बाबासाहेबांसोबत पूर्वनियोजित भेट होती. बाबासाहेब आणि ते शिष्टमंडळ दिवाणखान्यात बौद्ध धर्म, जैन धर्मावर चर्चा करत होते. याच दरम्यान डॉक्टर मालवणकर मुंबईला जाण्यासाठी निघाले. बाबासाहेब शिष्टमंडळासोबत चर्चेत अडकले होते. डॉक्टर मालवणकरांनी परवानगी घेतली आणि ते विमानतळाच्या दिशेने निघाले.
असं माईसाहेबांनी आपल्या पुस्तकात म्हटले आहे. मात्र चांगदेव खैरमोडेंनी बाबासाहेबांवरील चरित्रात म्हटलंय की डॉ. मालवणकर निघताना बाबासाहेबांशी चकार शब्द बोलले नाहीत. नंतर जैन धर्मीयांचं शिष्टमंडळही निघून गेलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळची माझ्या सेक्रेटरींकडून माझी वेळ घ्या, आपण चर्चा करू, असं बाबासाहेबांनी त्या शिष्टमंडळाला सांगितलं होतं. मग बाबासाहेब बुद्धं शरणं गच्छामी या बुद्धवंदनेच्या ओळी शांतपणे म्हणू लागले. माईसाहेब सांगतात की बाबासाहेब आनंद मनस्थितीत असले म्हणजे ते बुद्धवंदना आणि कबीराचे दोहे म्हणत असत. थोड्या वेळाने माईसाहेबांनी दिवाणखान्यात डोकावून पाहिले तेव्हा बाबासाहेब रेडिओग्रॅमवर बुद्धवंदनेची तबकडी लावण्यास नानकचंद रट्टूंना सांगत होते. मग जेवणाची वेळ झाल्यावर जेवणाच्या टेबलावर बसले. त्या दिवशी बाबासाहेबांनी थोडेच जेवण केले. त्यांचं जेवण झाल्यावर माईसाहेब जेवायला बसल्या. माईसाहेबांचं जेवण होईपर्यंत बाबासाहेब तिथेच बसले. चलो कबीर तेरा भवसागर डेरा हा कबीरांचा दोहा बाबासाहेब तालासुरात गात होते. मग काठीच्या आधाराने ते शयनगृहाकडे वळले. त्यांच्या हातात काही ग्रंथही होते. जाता जाता बाबासाहेबांनी नानकचंद रट्टूंना the Buddha and his Dhamma या प्रस्तावनेची प्रत आणि एस. एम. जोशी, आचार्य अत्र्यांसाठी लिहिलेल्या पत्रांच्या प्रती टेबलावर ठेवण्यास सांगितल्या. मग ते काम करून नानकचंद रट्टूही त्यांच्या घरी गेले. माईसाहेब स्वयंपाकघरात आवराआवरीच्या कामात गुंतल्या. माईसाहेबांनी त्यांच्या आत्मचरित्रात दिलेल्या माहितीनुसार बाबासाहेब रात्री उशिरापर्यंत लिहित वाचत बसत. बऱ्याचदा त्यांची तंद्री लागली तर अखंड रात्र त्यांचं वाचन लेखन चालत असे. पण 5 डिसेंबरच्या रात्री नानकचंद रट्टू घरी गेल्यानंतर बाबासाहेबांनी the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या प्रस्तावनेत सुधारणा केली. मग एस. एम. जोशी आणि आचार्य अत्रेंना तसंच ब्रह्मी सरकारला पाठवण्यासाठीच्या पत्रांवर शेवटचा हात फिरवला आणि त्या दिवशी नेहमीपेक्षा लवकर म्हणजे सुमारे 11:30च्या सुमारास झोपी गेले. अत्यंत भावनिक होत माईसाहेब लिहितात की 5 डिसेंबरची रात्र ही त्यांच्या आयुष्याची अखेरचीच रात्र ठरली. 6 डिसेंबर 1956ला माईसाहेब नेहमीप्रमाणे उठल्या. चहाचा ट्रे तयार करून त्या बाबासाहेबांना उठवायला त्यांच्या खोलीकडे गेल्या. सकाळचे 7-7:30 वाजले होते. माईसाहेब लिहितात की खोलीत गेल्यावर पाहिलं की साहेबांचा एक पाय उशीवर टेकलेला होता. मी साहेबांना 2-3 वेळा आवाज दिला, पण त्यांची काही हालचाल दिसली नाही. मला वाटले की त्यांना गाढ झोप लागली असेल, म्हणून मी त्यांना हाताने हलवून उठवण्याचा प्रयत्न केला आणि बाबासाहेबांचे झोपेतच परिनिर्वाण झाले होते. माईसाहेबांना धक्का बसला. त्या तिथेच ओक्साबोक्शी रडू लागल्या. बंगल्यात माईसाहेब आणि मदतनीस सुदामा असे दोघेच होते. माईसाहेबांनी हंबरडा फोडला. त्याच रडवेल्या आवाजात सुदामाला हाक मारली. मग माईसाहेबांनी डॉ. मालवणकरांना फोन लावला आणि काय करायचं विचारलं.
डॉ. मालवणकरांनी कोरामाइन इंजेक्शन देण्याचा सल्ला दिला. पण बाबासाहेबांचं निधन होऊन अनेक तास उलटून गेले होते. त्यामुळे इंजेक्शन देणं शक्य झालं नाही. तेव्हा मग माईसाहेबांनी सुदामाला पाठवून नानकचंद रट्टूंना बोलावून आणण्यास सांगितलं. सुदामा गाडी घेऊन नानकचंद रट्टूंना घेऊन आले. मग कुणी बाबासाहेबांच्या देहाला मालिश करू लागले तर कुणी कृत्रिम श्वासोच्छवास देण्याचा प्रयत्न करू लागले. पण काहीही उपयोग झाला नाही. बाबासाहेब सोडून गेले होते. माईसाहेब सांगतात की मग तिघांनी विचारविनिमय करून बाबासाहेबांच्या निधनाची वार्ता प्रसारित करण्याचा निर्णय घेतला. नानकचंद रट्टूंनी प्रमुख परिचित लोकांना, सरकारी खात्यांना, Press Trust of India, UNI आणि आकाशवाणी केंद्राला फोन करून बाबासाहेबांच्या निधनाची वार्ता कळवली. ही वार्ता वणव्यासारखी पसरली आणि त्यासोबतच बाबासाहेबांच्या परिनिर्वाणाच्या वेदनाही वणव्याच्या वेगानं देशभर पसरल्या. हजारो अनुयायी दिल्लीतल्या 26 अलीपूर रोडच्या दिशेने येऊ लागले. अंत्यसंस्कार मुंबईतच करण्याचा निर्णय झाला. मग दिल्लीतल्या 26 अलीपूर रोडवर पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंपासून अनेक मंत्री, संसदेच्या दोन्ही सभागृहातील खासदार आणि बाबासाहेबांचे अनुयायी येण्यास सुरुवात झाली. भारत सरकारने अधिकारी अंत्यदर्शनासाठी पाठवले होते तसेच सांत्वनासाठी पाठवले होते. मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि हंगामी राज्यपाल छगला यांनीही शोकप्रदर्शन करणारे संदेश पाठवले होते. मुंबई हायकोर्टातील हंगामी प्रमुख न्यायमूर्ती NSC Coyaji आणि औद्योगिक न्यायालयात प्रेसिडेंट MR Meher आंबेडकरांना श्रद्धांजली अर्पण केली. बाबासाहेबांची अंत्ययात्रा राजगृहावरून Khodabakhsh circle, Paratram Naka, Elphinstone bridge, Gokhale road, Ranade road अशा मार्गाने शिवाजी पार्कजवळील चौपाटीवर पोहोचली. लाखोंच्या संख्येत लोक अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. मुंबईने एवढी मोठी अंत्ययात्रा क्वचितच पाहिली होती. मिरवणुकीदरम्यान अंत्ययात्रा सयानी रोड आणि गोखले रोडच्या नाक्यावर आली तेव्हा मागासवर्ग खात्याचे मंत्री ग. दे. तपासे, बांधकाम मंत्री नाईक निंबाळकर, उपमंत्री भ. दा. देशमुख, मुंबई सरकारचे मुख्य चिटणीस MD Bhansali हेही सहभागी झाले. तसंच मंदू दवंडते, हॅरिस, RD Bhandare, बा. च. कांबळे इत्यादी मंडळी अंत्ययात्रेत सहभागी झाली. चौपाटीवर व्यासपीठ बनवण्यात आलं होतं. तिथं बाबासाहेबांचं पार्थिव ठेवण्यात आलं. पार्थिवाच्या बाजूला माईसाहेब आंबेडकर, पुत्र यशवंतराव आंबेडकर आणि पुतणे मुकुंदराव उभे होते. यानंतर आनंद कौसल्यायन यांनी भाऊराव गायकवाडांना भाषण करण्यास सांगितलं. गायकवाडांनी बाबासाहेब मुंबईत 16 डिसेंबरला बौद्ध धर्माची दीक्षा देण्यास येणार होते, या पुनरुच्चार केला. यानंतर लाखो अनुयायांनी पार्थिवासमोरच बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. यानंतर कौसल्यायन यांनी आचार्य प्रल्हाद केशव अत्रेंना भाषण करण्यास सांगितलं. आचार्य अत्रे आपल्या भाषणात म्हणाले, मराठी पत्रकार आणि लेखकांच्या वतीने भारतातील एका महान विभूतीला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी उभा आहे.
या महान नेत्याच्या मृत्यूने मृत्यूचीच कीव वाटू लागली आहे. मरणानेच आज आपले हसू करून घेतले आहे. मृत्यूला काही दुसरी माणसे दिसली नाहीत? मग त्याने इतिहास निर्माण करणाऱ्या या एका महान जीवनाच्या या ग्रंथावर, इतिहासाच्या एका पर्वावरच का झडप घातली? महापुरुषांचे जीवन पाहू नये असे म्हणतात, पण त्यांचे मरण पाहण्याचे भाग्य आपल्याला लाभले. आकाशातील देवांनाही हेवा वाटावा असे भाग्य त्यांना लाभले. भारताला महापुरुषांची वाम कधी पडली नाही, परंतु असा युगपुरुष शतकानुशतकात तरी होणार नाही. झंझावाताला मागे सारणारा महासागराच्या लाटांसारखा त्यांचा अवखळ स्वभाव होता. जन्मभर त्यांनी बंड केले. आंबेडकर म्हणजे बंड. असा बंडखोर शूरवीर बहाद्दर पुरुष आज मृत्यूच्या चिरनिद्रेच्या मांडीवर कायमचा विसावा घेत आहे. त्यांचे वर्णन करण्यास शब्द नाहीत. चंदना चितेवर डॉ. बाबासाहेबांचं शव ठेवण्यात आलं. त्यानंतर शवाला सशस्त्र पोलीस दलाने 30 बंदुकीने बार काढून मानवंदना दिली. बिगुलाच्या गंभीर स्वरात त्यांच्या देहाला यशवंतरावांच्या हस्ते संध्याकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी अग्नी दिला. अखिल भारतीय नभोवाणीने या अंत्यसंस्काराचे धावते वर्णन ध्वनिक्षेपित केले. हे धावते वर्णन ज्येष्ठ साहित्यिक पु. ल. देशपांडे यांनी केले होते. पु. ल. देशपांडे त्यावेळी आकाशवाणीत नोकरीला होते. बाबासाहेबांच्या शवाला अग्नी देताच संपूर्ण परिसर ओक्साबोक्शी रडू लागला. चितेवर कापूर आणि तूप घालण्यात आलं होतं. यामुळे ज्वाळा उफाळल्या आणि बाबासाहेबांचं पार्थिव देह कायमचा अनंतात विलीन झाला.